केली. सोळा एकोणतीस सोळा या मैदानातला
कसं आहे?
सुटला. एकोणतीस सुटला या मैदानातला. आणि मागा लगेच तीस लावून घ्या. इकडे आड्याला कडेला राखीव तासाला गाडी पळते बर का. अ बॅरिगेडला चिटकून बसणार, मांडी घालून बसलेले उठा गाड्या त्या तासाला. ऐकलं बैलानं, बैल सुद्धा पडायला गेला. लढत झाली, लढत झाली दोन गाड्यामध्ये. कोण झाला सीमेला पात्र? निकाल गेला कॅमेराकडं. वळवा तीसच्या वर गाडी मला गाड्या वळवा,
चहा बापू
तीस वाले गाड्या वळवा.
मोरे आहेत, तात्या आहेत, तिथं लागले देतो बापू आंबेकर.
अल्पावधी कालावधीमध्ये अखंड महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात ज्या बैलाने नाव खूप पोचवलं असे आमचे सहकारी मित्र बापूसेठ आंबेकर वडकी पुणे यांचा सुद्धा आज वाढदिवस आहे. त्यांना सुद्धा या ठिकाणी समस्त बैलगाडी मालक, चालक आणि शौकीन यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. गाडी क्रमांक एकोणतीसचा निकाल तास क्रमांक चार वर धावलेली गाडी कुमारी आराध्या योगेश शिंदे पाटील शिंदेवाडी पुणे, खंडेश्वरी प्रसाद ईश्वरी प्रमोद आटोळे लाठे या गाडीचा एक.